श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांशस्तचरणं श्रवणात्वगाधीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानितोऽस्मि. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय. प्रियव्रत आणि उत्तानपाद मनूचे दोन पुत्र, त्यात प्रथम उत्तानपाद राजाचं वर्णन आलेलं आहे. त्याला दोन पत्न्या होत्या, सुरुची आणि सुनीती. सुरुचीपासून उत्तम नावाचा मुलगा जन्माला झाला आणि सुनीतीपासून ध्रुव नावाचा मुलगा आला जन्माला झाला. उत्तानपाद राजाची आवडती पत्नी ही सुरुची होती आणि न आवडती ही सुनीती होती. म्हणून महालाच्या बाहेर सामान्य जीवन ती जगायची. एकदा ध्रुववाराची इच्छा झाली की मला सुद्धा माझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं आहे, माझे वडील कोण आहे? सुनीती सांगती, तुझे वडील या राज्याचे राजा आहेत. मग आई, आपण इथे का आहोत? इच्छा झाली की मला पण माझ्या वडिलांना भेटायचंय, माझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचंय. राज्यात गेला, वडिलांच्या मांडीवर बसणार हे सुरुचीला आवडलं नाही. तिने उत्तमाला मांडीवरून बाहेर घेतलं आणि सांगितलं, तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या पोटी जन्माला यावं लागेल. तपसाराध्यं पुरुषं तस्यैवानुग्रहेण मे गर्भे त्वं सारयात्मानं यदिच्छसि नुपासनम. त्यासाठी काय करावं लागल? तर माझ्या गर्भात माझ्या पोटी जन्माला यावं लागल. तू देवाला सांग आणि देवप्राप्ती करून माझ्या पोटी जन्माला ये. ध्रुव रडत रडत आईकडे गेला. आईने सांगितलं, अरे ह्या नाशिवंत मांडीची काय अपेक्षा करतोय? आई, काय करावं लागेल? जा तप कर. वनाच्या दिशेने निघाला. दिशेने निघत असताना नारदजी भेटले. नारदजीने परीक्षा घेतली, मनुवनाच्या दिशेने जायला सांगितले आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा द्वादशाक्षरी मंत्र दिला आणि निघून गेले. 6 महिने कठोर तपश्चर्या केली. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चित् मावेति तत्त्वतः. भगवान म्हणतात, ध्रुवाने भगवंताची ध्रुवाने कठोर साधना केली. ध्रुवाने एवढी कठोर साधना केली की भगवंताला वाटलं की आता गेलं पाहिजे. देव ध्रुवाला भेटायला आले, पण ध्रुव हा डोळे खोलत नाही, ध्यान करत होता. देवाने आतलं रूप ओढून घेतलं, डोळे उघडले, पण काहीच बोलत नव्हता. देवाने मनातला भाव ओळखला आणि गालाला शंखांचा स्पर्श केला. ध्रुवाने भगवंताची स्तुती केली. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश सचरणं श्रवणत्वगाधीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
ध्रुवजी म्हणतात, जो परमात्मा माझ्या शरीरात प्रवेश करून माझी प्रसुप्त झालेली वाणी त्या वाणीला संजीवनी देणारा आहे, तोच तो परमात्मा आहे. त्या परमपुरुष परमात्म्याला माझा नमस्कार असो. इंद्रिय संजीवन, प्राण संजीवन, वाक संजीवन त्या देवाला माझा नमस्कार असो. ना तरी मधुबनी ऐसे केले, जे कपोल शंके शिवतले आणि वेदाची हिमती थेले तो लागला बोलो. वेदालाही परमात्म्याचं वर्णन करता आलं नाही. वेद जाणू गेला, पुढे मौनावला. मुखम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंदम माधवम. वर मिळून ध्रुव राज्यात परत आला. ध्रुवाचा राज्याभिषेक झाला. ध्रुवाने शिशुमाराची कन्या भ्रमिशी हिच्याशी विवाह केला. तिच्यापासून त्याला दोन मुले झाली, कल्प आणि वत्सल. आणि वायुपुत्री इला हिच्यापासून उलकर आणि एक कन्यारत्न प्राप्त झाले. उत्तमाचा अजून विवाह झाला नव्हता. एकदा हिमालयावर शिकारीला गेला असताना यक्षाने त्याला ठार मारले. ध्रुवाने यक्षाचा संहार आरंभिला. तेव्हा स्वयंभू मनूने त्याला युद्ध थांबविण्यासाठी स्वतः विनंती केली. ध्रुवाचे कार्य संपले, त्याला अदर पद प्राप्त झाले. त्यांच्याच वंशामध्ये प्रचेता राजा झाले. नंतर अंग नावाचा राजा झाला. अंगाला वेद नावाचा दुराचारी मुलगा झाला. त्याच्या काळात प्रजा फार दुःखी होती. म्हणून ब्रह्मदेवांनी ब्राह्मणांनी त्याला शाप देऊन त्याला तिथे ठार मारण्यात आले. नंतर त्याचा शरीराचं मंथन केलं. त्याच्या शरीरातून काळा पुरुष निर्माण झाला. त्याचे नाव निषिध ठेवले. त्याचे वंशज निषादराज म्हणून ओळखू लागले. नंतर बाहूचे मंथन केले. भगवंताने अवतार घेतला. पृथू महाराज जन्माला आले. त्यांच्या पत्नी अर्ची एकदा महाराज पृथ्वीनी धरेला अन्नधान्य आणि वनस्पती मागितल्या, तिने दिल्या नाही. मग धनुष्यावर बाण चढवला आणि सोडणार तेवढ्यात धरा शरण आली. मी तुमची मुलगी म्हणून तुम्हाला शरण आली आहे, मला अभय द्या. तेव्हा पृथ्वीने तिचा या वसुंधरेचा स्वीकार करून तिला पृथ्वी हे नाव दिलं. तिचं दोहन केलं. ज्याला जे पाहिजे ते सर्व सामग्री पृथ्वीने दिली. भगवंताने पृथ्वीला अर्चन भक्तीचा अधिकारी ठरवलं. तो देवाला म्हणाला, देवा मला मोक्षपद नको, मला फक्त तुझी कथा ऐकण्याकरिता 10,000 कान दे. पुढे विजिताक्ष, अंतर्धान, पावक, हवीरधान, बर्हिषत, प्राचीन बर्ही या राजाने अनेक यज्ञ केले. यांना 10 मुले झाली. ती तपस्येला निघून गेली. भगवान शंकरांनी त्यांना रुद्रगीतेचा उपदेश केला. प्राचीन बरीला नारदांनी पुरजन आर्यन सांगितले. पुरजन नावाचा राजा आणि अविज्ञात नावाच्या त्याचा मित्र होता. 9 द्वारे असलेले नगर, त्या नगराची राजकुमारी, तिच्याशी विवाह केला, पण स्त्री आसक्तीमुळे त्यांचेही पतन झाले. इकडे उत्तमपाद आणि तिकडे प्रियव्रत स्वयंभू मनुचे थोरले पुत्र आहे. प्रियव्रतो भागवता आत्मा राम कथम मुने गृहे रमयत मूल कर्मबंध पराभाव. यांना उपजतच वैराग्य प्राप्त होतं. आपला संसार करायचा नाही असं यांनी अगोदरच ठरवलं होतं. पण एकदा नारदजी आणि ब्रह्मदेव त्यांना भेटायला आले. ब्रह्मदेवाने सांगितलं, तू लग्न कर, तुझ्यासारखा विरक्त विशुद्ध माणसाचा वंश जगत कल्याणाकरिता गरजेचा आहे. ब्रह्मदेवाचा मान भंग होऊ नये म्हणून प्रियव्रताने लग्नाला होकार दिला. विश्वकर्माची मुलगी बर्हिमतीशी प्रियव्रताने विवाह केला. तिच्यापासून 10 मुले आणि एक कन्या झाली. अग्नित, इष्मजीव, यज्ञबाहू, महावीर, हिरयता, धृतराष्ट्र, सवन, मेघातिथी, वितिहोत्र, कवी आणि 11वी कन्या म्हणजे ऊर्जस्वती. तिचा विवाह शुक्राचार्यांशी झाला. यांच्या पोटी देवयानी जन्माला आली. मुलांपैकी कवी, महावीर आणि सवन तिघे नैष्ठिक ब्रह्मचारी झाले. प्रियव्रताचं दुसरं लग्न झालं. त्यातून त्यांना 3 मुले झाली. उत्तम, तामस आणि रैवत. 3 मुले मन्वंतराचे अधिकारी झाले, अधिपती झाले. प्रियव्रताच्या पराक्रमाचा जर विचार केला तर एकदा सूर्याची उपासना करत असताना भगवान सूर्यदेव सुमेरू पर्वताची प्रदक्षिणा करत आहे आणि प्रदक्षिणा करीत असताना पृथ्वीचा अर्धा भाग प्रकाशात आहे आणि अर्धा अंधारात. ते त्यांना आवडलं नाही. भगवान त्यांच्या उपासनेमुळे त्यांना अलौकिक शक्ती प्राप्त होत्या, म्हणून त्यांनी एक ज्योतिर्मय रथ बनवला आणि मी रात्रीचा सुद्धा दिवस बनवील असे ठरवून सूर्याप्रमाणेच वेगवान व तेजस्वी रथात बसून जणू दुसरा सूर्यच आहे अशा रीतीने पाठोपाठ 7 प्रदक्षिणा केल्या. त्यावेळी त्यांच्या रथाच्या चाकांची जे खडे पडले त्याचेच 7 समुद्र आणि 7 द्वीप अंतरात 7 द्वीप निर्माण झाली. पुढे 7 समुद्र आणि द्वीपाचं वर्णन केले. खारा, ऊस, मदिरा, तूप, ताक, गोड पाणी आणि दूध अशी 7 समुद्र आणि जम्बू, प्रक्ष, शाल्मली, कुंश, कौच, शाक, पुष्कर अशा प्रकारे 7 द्वीप विभाग करून 7 मुलांना 7 द्वीपाचे अधिपती केले आणि स्वतः प्रियव्रत राजा तपाला निघून गेले.
भूसंस्थानकुटम येन सरिग्धिरिवनादिभिः सीमा च भूतनिर्वृत्ते द्वीपे द्वीपे विभागशः. सात स्वर्ग, सात पाताळ, भू भुव स्व मह जन तप सत्य हे सात स्वर्ग आणि अतर वितर सुतर तलातर रसातर पात असे सात पाताळ ऋषभदेवाने आपल्या तप प्रभावाने राज्यशासन स्वर्गापेक्षाही सुंदर चालवलं. ऋषभदेवाच्या राज्यकारभार पाहून इंद्राला द्वेष वाटू लागला. त्याने पाऊसच पाडला नाही. ऋषभाने स्वतःच्या सामर्थ्याने पाऊस पाडला. इंद्राला लज्जा वाटली, लाज वाटली. तो क्षण आला. त्याने आपली जयंती नावाची मुलगी ऋषभदेवाला दिली. तिच्यापासून 100 मुले झाली. त्यापैकी ज्येष्ठ मुलगा भरत, त्याला गादीवर बसविले. ऋषभदेव ज्ञानाचे अवतार होते. त्यांनी जगाला परमहंस मार्ग दाखविला. योग वशिष्ठात ज्ञानाच्या सात भूमिका सांगितल्या आहे. शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वापती, असक्ती, पदार्थ भाविनी आणि तुर्यगा. पहिल्या तीन साधन कोटीच्या आणि दुसऱ्या चार ज्ञानकोटीच्या. तीन भूमिका सगुण ब्रह्माचे चिंतन करा. ज्ञानाच्या पाचव्या भूमिकेपर्यंत पोहोचल्यावर जड आणि चेतन ग्रंथी सुटते आणि आत्मानुभव येऊ लागतो. आत्मा व शरीराहून भिन्न आहे. या भूमिकेत साधक देहभान विसरू लागतो आणि शेवटी त्याला उन्मनावस्था प्राप्त होते. ऋषभदेवांना हीच अवस्था प्राप्त झाली. पुढे भरतजींना राज्यगादीवर बसवलं. त्यांचा विवाह विश्वरूपाची कन्या पंचजनी हिच्याशी झाला. त्यांना 5 मुले झाली. सुमती, राष्ट्रभृत, सुदर्शन, आवरण, धूमकेतू. भरत एक महाभागवत होते. त्यांच्या संघात सर्वांचाच भागवत भाव जागत असे. भरत निष्काम भावाने कर्म करीत असे व त्या कर्माचे फल श्रीकृष्णाला अर्पण करत असे. अनेन जपकर्माना श्रीमद् भागवत परमेश्वर प्रियताम न मम. भरतात तारुण्य अवस्थेत वैराग्य निर्माण झालं. वृद्धावस्थेत होणारे वैराग्य खरे नसते. तारुण्यात वैराग्याची परीक्षा होत असते. परमेश्वराने 6 वस्तूंमध्ये माया तर ठेवली आहे, म्हणून त्यात मन फसत असते. भोजन, द्रव, वस्त्र, स्त्री, घर आणि पुस्तक यापैकी पहिले 4 प्रधान आहे व शेवटीचे 2 गौण आहे.
यात स्त्रीची निंदा नाही, कामसुराची निंदा आहे. भरताने राज्याचा त्याग केला, राण्याचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला, वनात आले. यांच्यामुळे अजानाभ खंडाचे नाव भारत पडले. त्यांनी 1 कोटी वर्ष राज्य केले. पुढे चक्रनदी गंडकी मुक्ती नारायण क्षेत्री नेपाळ या ठिकाणी तप करू लागले. एके दिवशी स्नान करत असताना एक हरिणी पाणी पिण्यासाठी आली. सिंहाने गर्जना केली, गर्भ पाण्यात पडला. भरताला दया आली. त्याने त्या पाडसाला अभय दिला. वासनेचा संग झाला. मरता क्षणी देव ना आठवता फक्त त्या पिल्ल्याचं काय होईन याचा विचार करू लागला. एक मृगा के संगते भरत धीर मृगदेह, तुलसी कनकी कौन गीत, जो घर घर करत स्नेह. पुढे त्यांचा जन्म कारंजर पर्वतावर एका हरणाच्या करपात जन्माला आले. पण मागच्या जन्माची स्मृती त्यांना कायम होती. त्यांनी ठरवलं, आता कोणाचा संग नको. पुन्हा हरणाचा देह धरूनच हरिहर क्षेत्री आले. प्रारब्ध संपलं. पुढचा जन्म ब्राह्मणाच्या घरी जन्माला आले. नाव ठेवलं जड भरत. एका डाकूच्या सरकाराने पुत्र कामनेने भद्रकालीला मनुष्यबळी देण्याचा संकल्प केला. सैनिकांनी भरताला पकडलं आणि भद्रकालीच्या पुढे नेऊन बसवलं. आता मारणार तेवढ्यात मूर्तीतून माता प्रगट झाली.
काहून तर जेवायला येईल होतं कारण 3 दिवसाचा संप झाला का बोललं
अत्यंत क्रोधामुळे तिचे डोळे लाल बुंद होते, चेहरा असा भयानक होता.
घरी फोन करतो तू डायरेक्ट. तुला का का ठरवलं जेवण काय लागते पाणी कोणाचं म्हातारी त्या ताट घे लक्ष्मी पण जेव.
तिने भीषण हास्य केले आणि तलवारीने त्या सर्वांची मस्तके उडवली. जडभरताने भद्रकालीला प्रणाम केला. तिथून जडभरत निघून गेले. पुढे वाटचाल करू लागले, भजन करू लागले. एकदा सिंधू सौवीरी देशाचा राज्य रहुगण भगवान कपिलांच्या आश्रमात पालखीत बसून चालला होता. तो इशुमती नदीच्या किनाऱ्यावर पोहोचला तेव्हा त्याच्या पालखीचा भोई आजारी पडला. सैनिकांना जडभरत दिसला. त्यांनी जडभरताला आणले आणि पालखीला लावले. भरतजी पालखी वाहू लागले, पण पायाखाली जर एखादा जीवजंतू आढळला तर उडी मारू लागले. त्यामुळे पालखी हरू लागली.
राजा ओरडला, बोलू लागला, तुला पालखीचा भार जास्तच झालाय का? तू म्हातारा आहेस का? जिवंत असूनही मेल्यासारखा चालतोय. रहूगण क्रोधाने लाल झाला. भरतजी उत्तर देतात, रहूगणा कोणाला दंड देतो? माझ्या शरीराला की माझ्यात असणाऱ्या आत्म्याला? मी जन्म घेतच नाही आणि माझ्या मृत्यूही होत नाही. जन्म मरण हे देहाचे धर्म आहे, आत्म्याचे नाही. स्थूलता, कुष्ठा, अधि व्याधी, भूक, ताण, भय, कलह, इच्छा, म्हातारपण, निद्रा, प्रेम, क्रोध, अभिमान आजी शोक हे सर्व ध्येयभिमान आहे. माझ्यामध्ये याचा लवलेशही नाही, लवशेषही नाही. राजाने जडभरताची दिव्यवाणी ऐकली. त्याचा राजमद पूर्णपणे नाहीसा झाला. तो शरण आला. विचारू लागला, महात्माजी आपण कोण आहात? रहूगण शरण आल्यानंतर जडभरतांनी सुंदर असा उपदेश केला. राजा, मनच सुखदुःखाला कारणीभूत आहे. संत चरण रजाचा महिमा सांगितला. महापुरुषांच्या चरणधुरीत न्हावून निघाल्याशिवाय आत्मज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. पुढे संसार रूप भवसागर वर्णन करून त्यातून सुटण्याचा मार्ग सांगितला. रहूगणाचं कल्याण झालं, आत्मानुभव प्राप्त झाला. आत्मलाभासारिखे गोम हे काहीच न देखे, म्हणून भोग विशेखे हरिखेजे गा. शुकदेवजी सांगतात, परीक्षिता, प्रियव्रताच्या वंशामध्ये अंतिम राजा विरज झाला. भारतभूमी जगाचं हृदय आहे, म्हणून मोठमोठे देवता या भूमीवर जन्म घेतात. भरतखंडी नरदेह प्राप्ती ही तो परम भाग्याची संपत्ती, तिथेही विवेको परमार्थी, त्याचा वंशवर्ती मी परमात्मा. शुकदेवजी परीक्षितेला अन्य लोकांचं वर्णन करून सांगतात. पृथ्वीच्या वर 7 स्वर्ग, खाली 7 पाताळ, ब्रह्मांची दुरी 50 करोड योजन पृथ्वीपासून 99 योजन खाली यमराजाची संतमणीपुरी आहे, त्यालाच यमपुरी सुद्धा म्हणतात. पुढे 28 प्रकारचे नरकाचं वर्णन सांगतात. मनुष्य अथवा कोणताही जीव जसे जसे कर्म करतो, पाप करतो, तसे त्याला नरक प्राप्त होतात आणि यमदूत त्यांना शिक्षा देतात. परिस्थिती म्हणतात, यातून मुक्त कसं व्हायचं? राजा, जगात फार थोडे महात्मे असे आहे ज्यांनी कधी पापच केलं नाही.
जर उदाहरण बघायचं झालं तर सद्गुरू जोग महाराज एकदा नाशिकला, त्यांच्या जीवनातील प्रसंग आहे. एकदा नाशिकला रामकुंडावर स्नानाला गेले असताना ब्राह्मणांनी महाराजांच्या हातावर पाणी दिलं आणि म्हणले, म्हणा श्लोक, पापोहम पापमघाम पापात पाप संभवम त्राहिमाम पुंडलिकाक्ष सर्व पाप हरो भव. जोग महाराज म्हणले, हा श्लोक म्हणण्याकरिता मी कधी आयुष्यात पापच केलं नाही, असेही काही आहे. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करते आणि वाणीला पूर्णविराम देते.